गॅजेटनुसार जर आरक्षण देता असेल तर मग आपलं संविधान सांगते काय हे माहिती आहे का लोकांना? संविधानामधले काय तरतूद आहे, मागास आयोग काय आहे, मंडल आयोग काय सांगतं, बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं? मग तुम्हाला संविधान विरोधी जाऊन हे गॅजेट लागू करायचे का? हैदराबाद गॅजेट म्हणजे निजामशाहीतलं, निजामकालीतलं गॅजेट आहे ना. बाबासाहेबांनी काय सांगितलं त्यानुसार आपला देश चालतो, बाबासाहेबांच्या संविधानानुसार चालतो, ह्या गॅजेटनुसार नाही चालत.
आणि ह्या
जरांगे पाटलांच्या मागे ज्यांचे कुणाचे हात आहेत त्यांचा हा डाव आरक्षण मिळवण्याचा नाही, तर आरक्षण संपवण्याचा. की आरक्षणासाठी आमच्या फार वाताहत झालेली आहे.
राजडाव आहे.
बाबासाहेबांनी आम्हाला त्याच्यासाठीच रिझर्वेशन दिलेलं आहे की सगळं म्हणजे शिक्षण, राजकारण याच्यात इक्वॅलिटी येण्यासाठी. मग ती इक्वॅलिटी अजून पण मराठा समाजाबरोबर आमची राजकारणात आली नाही. जोपर्यंत आमची इक्वॅलिटी येणार नाही तोपर्यंत हे आम्हाला ही राजकीय आरक्षण सोडा. मंत्री आणि मुख्यमंत्री हे सगळ्यात जास्त 90 ते 95% राहिलेले आहेत, 95% मराठा राहिलेले आहेत.
बरोबर.
मग ह्या 95% मराठा समाजामधल्या मुख्यमंत्र्यांनी रिझर्वेशन दिलं का कुणाला?
कुणाला
जरांगे हा फक्त प्यादा आहे. हे जेवढे पण मराठा समाजाचे आमदार, खासदार, मिनिस्टर आहेत ह्या सगळ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नको आहे. मंडल आयोगच आदरणीय भुजबळ साहेबांनी दिलेला आहे, महाराष्ट्रात लागू केलेला आहे.
आम
शरद पवारांचा रोल काय होता? फक्त मुख्यमंत्री होते. तुम्हालाच तुमच्या कलेक्टरने आदेश दिले तहसीलदारांना, तहसीलदारचं काम काय ते फॉलो करणं. तहसीलदार काय करू शकतो जर तुम्हाला कलेक्टरने आदेश दिले तर? तसं त्यांचे तेव्हा कलेक्टर म्हणजे तेव्हाचे पंतप्रधान VP Singh होते. त्याच्या आधी मंडल कमिशन लागू होण्यासाठी भरपूर लोकांनी योगदान दिले.
न देता
या ट्रोलरला मला सांगायचं की तुम्ही खरेच जर असाल तर पाटील असाल किंवा जे काही तुमच्या समाजाचे तुम्ही लोकप्रतिनिधी असाल ट्रोलिंग करणारे, तर त्यांनी महिलांना असं बोला म्हणून असं शिवाजी महाराजांनी आपल्याला महाराष्ट्राला ह्या देशाला असे संस्कार दिले होते का? महाराजांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही. जर तुम्ही महिलांनी सावित्रीमाई आणि अहिल्यादेवींकडे बघून पुरुषांना न घाबरता आणि ह्या ट्रोलर्सला न घाबरता आपला लढा, सामाजिक लढा लढला पाहिजे.
या ट्रोल करत असाल.
कारण
नमस्कार, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. खरं तर महाराष्ट्रात सध्या ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षणावर जो प्रचंड गदारोळ चालू आहे याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत आणि माझ्यासोबत आहे Dr Sneha Sonkate मॅडम, ज्या अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या राज्य सरचिटणीस आहे. आपण त्यांच्याशी आज या विषयावर चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम नमस्कार मॅडम, Krantisurya News मध्ये आपलं स्वागत आहे.
जय भीम.
जय भीम मॅडम. खरं तर आता जे महाराष्ट्रामध्ये आरक्षणाविषयी परिस्थिती निर्माण झालेली आहे याविषयी आपण काय सांगाल?
सध्याच्या परिस्थितीला सुरुवातीला मी बोलू इच्छिते की महाराष्ट्राचं वातावरण 2014 पासून आरक्षणाच्याच भोवती फिरत आहे. सुरुवातीला धनगर आरक्षणासाठी बारामतीला खूप मोठा मेळावा झाला आणि तो मेळावा इतर आत्तापर्यंतच्या मोर्चांपेक्षा सगळ्यात मोठा ग्रँड असा मेळावा होता. तिथं आत्ताचे मुख्यमंत्री यांनी आश्वासन दिलं होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ.
तिथून जे आरक्षणाचं वादळ सुरू झालं, त्याच्यापूर्वी पण मराठा आरक्षणाचं होतं, धनगर समाजाचं गेले जसं 30 ते 40 वर्ष झालं होतं, पण 14 पासून हा आक्रमकता वाढली त्या आरक्षणाची. मग मराठा समाजाचे 2017-16च्या दरम्यान मूकमोर्चे निघाले. असं करून प्रत्येक समाजाने आरक्षणाची मागणी लावून धरली. म्हणून मग नंतर लक्षात आलं की समाजालाही लक्षात आलं की आपण बहुसंख्य संख्येने रस्त्यावर उतरू शकतो. ही सुरुवात सध्या 2014 पासून आक्रमक झाली आणि 30-40 वर्षाचा इतिहास बघितला तर तो लढा चालूच आहे आजपर्यंत आणि तो लढा काही आजपर्यंत संपलेला नाही. पण मग आता सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसच आहेत आणि त्यावेळेस सुद्धा मराठा आरक्षण मुद्दा हा असताना 58 मोर्चे निघाल्यानंतर वेगळं 16% आरक्षण मिळालं होतं, पण ते आरक्षण दुर्दैवाने कोर्टात टिकलं नाही. त्यानंतर आता त्यांना वाटते की आपल्याला ओबीसीतूनच टिकणारं आरक्षण मिळेल, त्याच्यामुळे हा लढा महाराष्ट्रात पेटलेला आहे. आणि आता ह्या त्यांच्या हैदराबाद गॅझेट जे आहेत हे मी तुम्हाला हेडलाईन्स सांगते. तर हैदराबाद गॅझेटमुळे काय झालं की त्याच्यामध्ये त्यांना लक्षात आलं की कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतात, पण त्या पद्धतीने तसं नाही आहे, ती दिशाभूल झालेली आहे. पण आपण सुद्धा ह्या GRला चॅलेंज करणार आहोत, म्हणजे जेणेकरून OBC पण संभ्रमात राहू नये. आणि मग नंतर त्याच्यानंतर बंजारा समाजाचे पण हैदराबाद गॅजेटमध्ये नोंदी दिसल्या आणि मग धनगर समाजाचे पण हैदराबाद गॅजेटमध्ये नोंदी दिसल्या.
बरोबर
तसं बघायला गेलं तर सगळ्याच भटकेमुक्त जाती आहेत.
बरोबर.
VJNTमध्ये सगळ्यांच्याच हैदराबाद गॅजेटमध्ये नोंदी दिसायला सुरू झालेल्या आहेत.
म्हणजे तो हैदराबाद गॅजेट नेमका कन्फ्यूज करायसाठी आहे की त्याचा खरंच ओबीसीलाही नुकसान असू शकतं त्याच्यामध्ये?
हा आता हैदराबाद गॅजेट असा आहे की बाबा हैदराबाद गॅजेटमध्ये तुमची भौगोलिक परिस्थिती बघितली जाते, तुमचं तिथलं त्यावेळेस लोकसंख्या किती होती आणि त्याच्यामध्ये किती कुणबी आहेत, असं सर्वसाधारण म्हणजे सगळ्या गोष्टी भौगोलिक परिस्थितीचा आढावा ह्या गॅजेटमध्ये असतो. पण त्याच्यामध्ये किती तुम्हाला आत्ताच्या लोकसंख्येप्रमाणे संख्या गॅजेटमध्ये टाकता येते, त्यानुसार प्रमाणपत्र देता येतात, असं काही नाही आहे. म्हणून हे संभ्रम करणारं गॅजेट आहे मला असं वाटते. सातारा गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की गॅजेटनुसार जर आरक्षण देता असेल तर मग आपलं संविधान सांगते काय हे माहिती आहे का लोकांना?
बरोबर
संविधानामधले काय तरतूद आहे, मागास आयोग काय आहे, मंडल आयोग काय सांगतं, बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं, मग तुम्हाला संविधान विरोधी जाऊन हे गॅजेट लागू करायचे का? हैदराबाद गॅजेट म्हणजे निजामशाहीतलं, निजामकालीतलं गॅजेट आहे ना. बाबासाहेबांनी काय सांगितलं त्यानुसार आपला देश चालतो, बाबासाहेबांच्या संविधानानुसार चालतो, ह्या गॅजेटनुसार नाही चालत. ह्या गॅजेटनुसार जर आरक्षण भेटायला लागलं तर सगळं आरक्षण संपून जाईल.
बरोबर.
आणि ह्या जरांगे पाटलांच्या मागे ज्यांचे कुणाचे हात आहेत त्यांचा हा डाव आरक्षण मिळवण्याचा नाही तर आरक्षण संपवण्याचा डाव आहे. म्हणून SC ST बांधवांना मला सुद्धा सांगायचं की ह्या गॅजेटनुसार सगळे जर रिझर्वेशनमध्ये आले तर आपलं SC STचं सुद्धा रिझर्वेशन संपून जाईल. म्हणून मला सगळ्यांना हे तुमच्या माध्यमातून अशा छोट्या छोट्या गोष्टींना थोडंसं बोलायचं आहे. हैदराबाद गॅजेट हे फक्त पुढे केलेलं आहे, त्यानुसार आरक्षण संपवण्याची वाटचाल आहे.
पण आता तुम्ही जसा उल्लेख केला की 2016 साली सरकारनं मराठा समाजासाठी आरक्षण दिलं होतं, ते कोर्टामध्ये टिकलं नाही.
त्यानंतर EWSचं मोदी सरकारने 10% आरक्षण दिलं.
हो.
मग EWS, त्यानंतर SEBC यामधून सुद्धा मराठा समाजाला जो फायदा होतोय, कारण EWS मध्ये तर OBC SC ST येत नाही, जे उरलेले आहेत तेच लोक त्यामध्ये येतात.
हो.
तर असं असताना आणि तिथं फायदा होत असताना सुद्धा मग ओबीसीतूनच का आरक्षण हवंय मराठा समाजाला, की जे जरांगे पाटलांची मागणी आहे?
ओबीसीतूनच का हवंय म्हणजे बघा, आतापर्यंत ओबीसी मध्ये काय फक्त धनगर, माळी, वंजारी ह्याच जातीने रूल केलंय का, असं नाही. ह्या जाती प्रामुख्याने आहेत, पण ह्या ओबीसीमध्ये हिंदू धर्म आहे, हिंदू धर्माच्या 346 जाती आहेत, ख्रिश्चन धर्म आहे त्यातल्या जाती आहेत, मुस्लिम धर्म आहे त्यातल्या 35 जाती आहेत, मारवाडी आणि जैन लोक पण आहेत ओबीसीमध्ये.
बरोबर.
मग असे सगळ्या सर्वधर्मीय लोक हे ओबीसीमध्ये आहेत. म्हणजे जवळपास 400चा आकडा ओलांडलाय ओबीसीने. पण त्यात छोट्या छोट्या जाती आहेत, त्यात प्रामुख्याने ह्या 3 जाती मोठ्या आहेत, धनगर, माळी, वंजारी आणि तेली. बाकी सगळ्या जाती इतर धर्मातल्या आहेत, मुस्लिम सुद्धा मोठा वर्ग आहे ओबीसीमध्ये. असं असताना त्यांनी प्रामुख्याने फायदा काय होतोय ओबीसींचा, ओबीसींना किंवा सगळ्यांना, तर आपलं राजकीय आरक्षण म्हणजे आतापर्यंत गावगाड्यामध्ये समजा आता कुंभार समाजाचा, नाभिक समाजाचा, नाथपंथी समाजाचा, गौरी डोसावी, जोशी समाज, कोलाटी समाज, ज्यांना प्रतिनिधित्वच नाही, वासुदेव आपला, ज्यांना गावगाड्याच्या बाहेर बंजारा समाज, आम्ही तांड्यावर राहणारी लोक आहे, हे भटके विमुक्त आहेत ना, हे ओरिजिनल जे ओबीसी आहेत हे गावाच्या बाहेर नाही का, गावकुसाच्या बाहेर त्यांना कधीच समाजाने ऍक्सेप्ट केलेलं नाही, अस्पृश्य समजलं गेलेलं आहे, त्यांच्यासाठी हे प्रतिनिधित्व आहे. Reservation is equal to representation, म्हणजे तुम्हाला कुठेतरी सरपंच होता यावं, गावगाड्यामध्ये तुम्हाला सन्मान मिळावा, तुमची मुलं पण शिकली पाहिजे, तुमची मुली सरकारी नोकरीत लागली पाहिजे, पण त्याचा टक्का कमी झाला आता सरकारी नोकरीचा, पण किमान तुम्हाला त्या सवलती भेटल्या पाहिजे. पहिलं राजकीय तर शैक्षणिक ह्या दोन्ही गोष्टींसाठी रिझर्वेशन आहे. पण हे रिझर्वेशनच्या पॉलिसीमध्ये मग आता आपला बांधव मराठा बांधव बसतो का, तर हा बसतो, पण तो आर्थिक निकषावर बसतो आणि शैक्षणिक निकषावर बसतो, पण राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या बसतो का, तर नाही. त्याच्यामुळे हे ओबीसींना हा राजकीय फायदा होत होता. ZP member झाले ओबीसीचे, नगरसेवक झाले, पंचायत समिती मेंबर झाले, पण आज ते मूग गिळून गप्प आहेत, म्हणून त्यांच्या आरक्षणावर हल्ला झालेला आहे. ही सगळ्यात मोठी चूक ह्या लोकांची आहे. मोठी नेते आपले भुजबळ साहेब लढतायत, प्रकाशांना शेंडगे लढतायत, आणखी कोणी असतील ते सगळेजण लढतायत, पण हे आपले गावगाड्यामधले जे ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतलाय ते लढत नसल्यामुळं मेन आरक्षणाचा मोठो ह्या गावगाड्यातल्या लोकांना माहीत नाहीये.
बरोबर आहे, बरोबर.
आणि आता हा
आतापर्यंत समजा हजारो पॉलिटिकल जे रिझर्वेशन घेऊन ज्या लोकांनी प्रतिनिधित्व केलं ओबीसी मधल्या, ते लढत नाही आहेत.
हम्म हम्म
त्याच्यामुळे ओबीसीचं नुकसान या लोकांमुळे जास्त होते.
100%. माझं तर म्हणणं आहे की गावगाड्यामध्ये ज्यांनी जिल्हा परिषदेचे आतापर्यंत म्हणजे लाभ घेतला, पंचायत राजचा लाभ घेतला, नगरसेवक झाले, ह्या सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. आपल्या आरक्षणावर आक्रमण होते, तुम्ही लाभ घेतला पण तुमच्या लेकरांना त्याचा लाभ भेटला पाहिजे की नाही? अजून पण तुम्ही एवढा लाभ घेऊन पण गावकुसाच्या बाहेरच आहे. तुमची प्रगती झाली का 70 वर्षामध्ये? नाही झाली. तुमची मुले शिकले का? नाही शिकले. अजून पण नाथपंथी समाजामध्ये इकडे बरेचसे आमचे छोटे छोटे भटकीमुक्त जाती आहेत, त्यांच्यामध्ये गडचिरोली, इकडे विदर्भ बघा, मराठवाडा बघा, खानदेश बघा, अजून पण मेंढर राखतात आमची लोक. पण ह्यांना आरक्षण मिळालंच नाही ना अजून. मग ह्यांच्यासाठी तुम्ही लढणार नाही का? मग मराठा समाजाला हे समजलेलं आहे की आपण राजकीय ओपनमधून पण आपण लढत होतो, पण राजकीय आरक्षण आपल्याला घ्यायचं असेल तर ओबीसीत आलं पाहिजे, कारण त्यांना EWS दिलेलं आहे. मी तर ह्या ठाम मताचे की त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे मराठा समाजाला, पण त्यांनी EWS आरक्षण घ्यावं आणि SCBCचं आरक्षण घ्यावं. SCBC सुद्धा OBCचाच पार्ट आहे, फक्त त्याच्यात राजकीय आरक्षण नाही आहे, मिळतच आहे.
पण तिथं सध्या मिळतच आहे तसं त्यांना.
आणि काल MPSCचा निकाल लागला राज्यसेवेचा, तर मराठा बांधव हे सुद्धा आमचे बांधव आहेत.
हो,
माझं तर सगळ्यात आधी मागणी आहे की मराठ्यांना आरक्षण द्या, पण राजकीय सोडून द्या.
बरोबर.
राजकीय आरक्षणासाठी आमच्या फार वाताहत झालेली आहे. बाबासाहेबांनी आम्हाला त्याच्यासाठीच रिझर्वेशन दिलेलं आहे की सगळं म्हणजे शिक्षण, राजकारण याच्यात इक्वॅलिटी येण्यासाठी. मग ती इक्वॅलिटी अजून पण मराठा समाजाबरोबर आमची राजकारणात आली नाही. जोपर्यंत आमची इक्वॅलिटी येणार नाही तोपर्यंत हे आम्हाला ही राजकीय आरक्षण सोडा तुम्ही. आणि नोकऱ्यांमध्ये पण गर्दी होईल, तिथेही मिळणार नाही. आणि OBC मध्ये आला तर जी मुलं अजून शिकली नाहीत, IAS IPS झाले नाहीत, सगळे भटकीमुक्त सुद्धा सेंट्रल OBC मध्ये येतात.
मग याच्यातून असं म्हणता येईल का की जरांगे सुद्धा मराठा समाजाची स्वतःच फसवणूक करत आहे, कारण त्यांना जे टार्गेट आहे ते राजकीय आरक्षण आहे आणि ऑलरेडी जे आर्थिक निकषावर त्यांना मिळालेलं आहे आणि त्यांचा त्यांना फायदा सुद्धा होत आहे, तर हे त्यांच्या समाजाची फसवणूक करतात असं वाटते का तुम्हाला?
असं आहे 100%. हो. हो, कालच्या निकालावरून तर स्पष्ट झालं. तुम्ही काल NDTV बघा किंवा इतर सगळ्या चॅनल्सवर बघा, YouTube बघा, निकाल बघा कालचं ते आपल्याकडे आहे, त्याची यादीच आहे, तुम्हाला वाचून दाखवते. तर ओपनमध्ये जो निकाल लागलाय त्याच्यामध्ये EWS आरक्षण SC STच्या बरोबरी नाही.
बरोबर.
आणि ह्याचा म्हणजे इतकं लॉस झाला मराठा समाजाच्या बहिणींचं, भावांचं, की EWS मध्ये नसल्यामुळे मुस्लिम समाजामधील जास्त लोक, लिंगायत समाजामधील, लिंगायत समाज सुद्धा OBC मध्ये, पण 10 ते 20% समाज नाहीये, त्यांना तिकडं EWSचा फायदा भेटतोय. ती चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये संख्या कमी झाल्यामुळे मेरिट सुद्धा खाली आलं. असं इतकं ह्या झपाट्याने खाली आलं मेरिट, त्याच्यामुळे हे SC ST पेक्षा सुद्धा EWS merit खाली आलं. मग हा नुकसान किती भरून निघणार आहे का? जरांगेच्या मागे जाऊन हे नुकसान झालंच ना. SCBCचं सुद्धा मेरिट तुम्हाला वाचून दाखवते आता. SCBCचं आहे बघा, ओपनमध्ये 507, म्हणजे ओपनमधल्या जेवढ्या कास्ट आता राहिलेतच किती ओपन, आता आरक्षण 70% गेले आपलं महाराष्ट्रातलं, त्या 30% 507 खुल्या गटासाठी, NTC म्हणजे धनगर त्यांच्यासाठी 494, म्हणजे ओपन नंतर 2 नंबरला धनगर समाजाचं मेरिट आहे.
बरोबर,
आणि SCBC म्हणजे आपले मराठा बांधव त्यांचं 490, म्हणजे धनगर आणि मराठ्यांचं मेरिट जवळपास जवळच आहे.
सेम.
आणि त्याच्या खाली खालोखाल येतो मराठा समाजानंतर OBC येतो, त्यांचा फक्त 5 मार्काचा डिफरन्स आहे, 485. आणि EWS direct 445, SC ST सुद्धा डायरेक्ट 445.
म्हणजे OBC पेक्षा EWS मध्ये फायदा होताना दिसतोय.
खूप खूप मार्क. आणि 495 ते तुम्ही 445.
मग आता एवढा सुद्धा असा दिसतावा फरक असताना सुद्धा जी ओबीसीतून आरक्षणाची मागणी होते ही कोण्यातरी म्हणजे राजकीय नेत्याच्या सांगण्यावरून होते असं तुम्हाला सुचवा वाटते का?
त्याच्या मागे माझं असं एक मत आहे, ज्यांचं आमचं जे पॉलिटिकल अनालिस्ट म्हणून असं एक मत आहे, म्हणजे थोडा हे बाजूला राहू द्या, आमचं समता परिषद किंवा obc leader म्हणून बाजूला राहू द्या, तर माझं असं म्हणणं आलंय की आत्ता कोण आहे मुख्यमंत्री, तर ब्राह्मण समाजाचे. म्हणजे काय, जसं ओबीसीमध्ये मायक्रो जाती आहेत तसंच ते सुद्धा एक मायक्रो घटक आहेत. त्यांची लोकसंख्येच्या मानाने त्यांचं प्रतिनिधित्व बघायला गेलं तर त्या पद्धतीनं आतापर्यंत मराठा समाजाचे मंत्री आणि मुख्यमंत्री हे सगळ्यात जास्त 90 ते 95% राहिलेले आहेत, 95% मराठा राहिलेले आहेत.
बरोबर,
मग ह्या 95% मराठा समाजामधल्या मुख्यमंत्र्यांनी रिझर्वेशन दिलं का कुणाला? रिझर्वेशनमध्ये काही बदल केले का? मराठा समाजाला इतका मोठा संस्थानिक ते आहेत, बदल त्यांनी रिझर्वेशन दिलं का मराठा समाजाला? धनगर समाजाला रिझर्वेशन दिलं का? बंजारा समाजाला रिझर्वेशन दिलं का? ह्या एकही मुख्यमंत्र्यांनी रिझर्वेशन दिलेलं नाही. पण त्यांना लक्षात आलं हे धाडस देवेंद्र फडणवीस करू शकतात, पण त्यांना मुख्यमंत्री म्हणून नाही पाहायचंय. हे कुणाला, जरांगे हा फक्त प्यादा आहे. हे जेवढे पण मराठा समाजाचे आमदार, खासदार, मिनिस्टर आहेत ह्या सगळ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नको आहेत. आमचा डायरेक्ट आरोप आहे, प्रस्थापितांना देवेंद्रजी मुख्यमंत्री नको आहेत. कारण पहिलं कारण ते भुजबळांना कॅबिनेटमध्ये त्यांनी घेतलं, गोपीचंद पडळकरांना आमदार केलं, जे आता गोपीचंद पडळकर सगळ्या प्रस्थापितांना धारेवर धरतात, तसेच आहेत.
शिंगावर घेणारे,
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंना केलं, बावनकुळे साहेबांना तेली समाजाचे आहेत आमचे, त्यांना महसूल खातं दिलं, पण तुम्हालाही सुद्धा अजितदादांना अर्थ खाते दिले ना, हे ते विसरतायत. म्हणजे हे नाही का सगळी पदं आमच्याकडेच असावी. मुख्यमंत्री हा बॉस असतो, मुख्यमंत्री पद देवेंद्रजी म्हणलेत की डीएनए आमचा ओबीसीचा आहे, पण त्या पद्धतीने वागत नाहीत, हे त्यांचं सुद्धा चुकतंय. पण त्यांच्यावर आक्रमण हे झालं ते ह्या सगळ्या प्रस्थापितांचं झालं. ते मुख्यमंत्री पदावर राहू नये म्हणून 2014-15 पासूनचा प्रयोग 2025 पर्यंत अजून यशस्वी झालेला नाही. आणि तरी सुद्धा मराठा समाजाचे मुख्यमंत्री एकदा झाले शिंदे साहेब, त्यांनी पण खूप चांगलं काम केलं. पण आमची अशी शंका आहे की हे प्रस्थापितांकडे यावं, हा ह्याच्यासाठी हे फक्त आरक्षण निमित्त आहे. कारण त्यांनी ऑलरेडी कुणबी नोंदी घेतल्या नाही आहेत का तुम्ही सांगा? 58 लाख घेतले ना कुणबी, कुणबी आलेत ना ऑलरेडी ओबीसीमध्ये, आता राहिले कोण?
बरोबर.
सगळे तर ओबीसीत आलेत, आपण सगळे झालोय एकत्र, सगळे मागासवर्गीय झालेत मराठा समाज. मराठा समाज हा आता त्यांनी जय भीम, जय ओबीसी, जय मंडल हे कोण म्हणावं, ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहेत त्यांनी म्हणावं.
तर याच्यातूनच दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की या निमित्तानं भुजबळांना टार्गेट केला जाते का? भुजबळ साहेब जे 30 वर्षापासून ओबीसीसाठी आणि मंडल आयोगाच्या नंतर जी लढा लढताय 30-32 वर्षाचा, आत्ता आलेले हे मनोज जरांगे जे 2-3 वर्षापासूनच काहीतरी ऍक्टिव्ह आपल्याला दिसत आहे, कोण्यातरी एखाद्या पॉलिटिकल लीडरच्या म्हणजे प्यादा होऊन लढताय, परंतु भुजबळ साहेबांचा जो संघर्ष हा 30-35 वर्षाचा संघर्ष आहे तो ओबीसीसाठीचा आहे आणि जे मोठ्या धैर्याने लढतात तर त्यांना कुठेतरी टार्गेट केलं जातंय का आणि का केलं जातंय टार्गेट केलं जातं?
मंडल आयोगच आदरणीय भुजबळ साहेबांनी दिलेला आहे, महाराष्ट्रात लागू केलेला आहे. शरद पवारांचा रोल काय होता? फक्त मुख्यमंत्री होते. तुम्हालाच तुमच्या कलेक्टरने आदेश दिले तहसीलदारांना, तहसीलदारचं काम काय ते फॉलो करणं. तहसीलदार काय करू शकतो जर तुम्हाला कलेक्टरने आदेश दिले तर? तसं त्यांचे तेव्हा कलेक्टर म्हणजे तेव्हाचे पंतप्रधान VP Singh होते. त्याच्या आधी मंडल कमिशन लागू होण्यासाठी भरपूर लोकांनी योगदान दिले. प्रकाश आंबेडकरांनी दिले, त्यांनी सुद्धा रॅली काढली त्यावेळेस मंडल आयोगाच्या वेळेस. आणि नंतर समीर भाऊ भुजबळ यांनी संसदेला घेराव घातला.
2010 मध्ये
आमचे ओबीसीचे दैवत गोपीनाथ मुंडेजींनी एक मोठं काम केलं.
मुंडे साहेब.
आणि भुजबळ साहेब यांचे कर्ते करे होते आहेत ना, म्हणजे भुजबळ साहेब सत्तेत होते पवारांसोबत, पण हे काम भुजबळांनी केलेलं आहे म्हणून मंडल आयोग लागू झालं. त्यामुळे आजपर्यंत 35 वर्षाच्या इतिहासामध्ये भुजबळ साहेबांना जेवढी मंडल आयोगाची माहिती आहे तेवढी इतरांना नाही, म्हणून भुजबळांना टार्गेट केलं जातं. कारण भुजबळ साहेबांनी ओबीसींना न्याय देण्याचा प्रयत्न केला. आज भुजबळ साहेब लढतात म्हणून आरक्षण खेचून आणलं ना, 27% जे राजकीय आरक्षण गेलं होतं सुप्रीम कोर्टातून. म्हणजे भुजबळ साहेबांनी जर हे काम केलं नसतं तर आज राजकीय आरक्षण राहिलं असतं का ओबीसींचं? आणि मग जरांगे परत उपोषणाला बसले असते का? तर बघा, बसले नसते, कारण तेव्हा राजकीय आरक्षण संपलं असतं तर. म्हणून भुजबळांना टार्गेट, कारण दुसरा नेता इतक्या आक्रमकपणे जरांगेंना उत्तर देऊ शकेल असं सक्षम कोणी महाराष्ट्रात नाहीये म्हणून.
बरोबर. आत्ता एक प्रश्न असा की जे सध्या ओबीसी चळवळीमध्ये आपण मोठ्या धैर्यानं लढत आहे, सोशल मीडियावर सुद्धा आपण आपली भूमिका महत्वपूर्णपणे मांडताय, त्यामध्ये तुम्हाला तुमच्यासारख्या ज्या महिला या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेत आहे त्यांना कुठेतरी ट्रोल केल्या जाते, तर तुम्ही या ट्रोल करणाऱ्यांना काय सांगा?
येस, ट्रोल करणाऱ्यांना सगळ्यात पहिलं मला माहिती आहे की ट्रोलिंग करणारे ह्यांचे वॉर रूम्स आहेत. रोहित पवार, शरद पवारांच्या गटातले जे आहेत रोहित पवार, सुप्रियाताई, मी असं मुख्यमंत्र्यांच्याच तोंडून आपल्या चॅनलवर ऐकलेलं आहे, त्यांचे बरेचसे वॉर रूम आहेत आणि ते वॉर रूम 2-3 ठिकाणी उद्ध्वस्त केले तरी ते 4-5 ठिकाणी नवीन वॉर रूम करतात. आणि कशासाठी? तर जरांगे फॅक्टर चालण्यासाठी ते वॉर रूमचा यूज केला जातो. म्हणून महिलांना OBC मधली कुठलीही महिला बोलली म्हणजे भले ते आमदार का असेना, मंत्री का असेना आणि इव्हन मुख्यमंत्र्याचे मिसेस का असेना, मग आम्ही तर सर्वसाधारण महिला आहोत, मग ते सगळ्यांना एका लाईनमध्ये ट्रोलर्स हे ट्रोल करतात. त्यामुळे ट्रोलिंगला लक्ष न देता या ट्रोलरला मला सांगायचं की तुम्ही खरेच जर असाल तर पाटील असाल किंवा जे काही तुमच्या समाजाचे तुम्ही लोकप्रतिनिधी असाल ट्रोलिंग करणारे, तर त्यांनी महिलांना असं बोला म्हणून असं शिवाजी महाराजांनी आपल्याला महाराष्ट्राला ह्या देशाला असे संस्कार दिले होते का? महाराजांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही जर तुम्ही ट्रोल करत असाल. ह्या ट्रोलरला एवढी एकच भाषा कळते मग, असं मला म्हणायचं. आणि महिलांना हे सांगायचं की बुवा आपण छत्रपती शिवाजी महाराजांना फॉलो करणारे लोक आहेत, आपल्या मागे आई सावित्रीबाईंचा इतिहास आहे. सावित्रीबाई फुलेंना पण शेणाचे गोळे पडले होते, तरी पण सावित्रीमाई फुलेंमुळे आज आपण आहोत महिला, कुठल्याही जातीची महिला आहे देशामधली. आणि अहिल्यादेवी होळकरांनी तर ह्या पुरुषांना, जे पुरुष त्यांच्यावर आक्रमण करून पाहत होते त्यांना तर पुरून उरल्या होत्या.
पुरुष सत्ताक म्हणजे राज्य सत्तेमध्ये.
हा, म्हणून या महिलांनी सावित्रीमाई आणि अहिल्यादेवींकडे बघून पुरुषांना न घाबरता आणि ह्या ट्रोलर्सला न घाबरता आपला लढा, सामाजिक लढा लढला पाहिजे, कारण आपण सावित्रीबाईंच्या लेखी आहोत, भीमाबाईंच्या लेखी आहोत.
आता शेवटचा प्रश्न असा की तुम्ही जो ओबीसी समाजातला युवा आहे, म्हणजे त्यामध्ये युवक आणि युवती दोन्ही पण आले, तर त्यांना काय संदेश द्याल?
युवती आहेत जास्त प्रमाणात बाहेर पडला पाहिजे, कारण मुलींचं प्रमाण अतिशय कमी आहे. त्यांना पण 50% आपण महिला आहोत, आपले वाटा हा वोटिंग बँक आणि लोकशाहीमध्ये आपण 50% आहोत ना. आपण बोललं पाहिजे, आपल्याला काय वाटतं ते लिहिलं पाहिजे, भले ते तुम्हाला तुमचं पर्सनल मत असू दे, पक्षाचं असू दे, सामाजिक असू दे, संघटनेचं असू दे, लिहिलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि एकमेकींवर टीका न करता, महिलांनी महिलांवर टीका न करता समोरच्या शत्रूवर कसं आपल्याला डोक्याने काम करता येईल हे बघितलं पाहिजे युवतींसाठी. आणि मुलांसाठी मला म्हणायचं की बुवा की तुम्ही एखाद्या रिचार्जवर विकले जाऊ नका. आपली ही चळवळ आहे ना, बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलं होतं की विकला जाऊ नकोस, पहिलं शिका, संघटित वा संघर्ष करा.
बरोबर.
ज्यांनी असे वागतात त्यांना आधी बाबासाहेब आठवले पाहिजे. बाबासाहेबां आहेत म्हणून आज तुम्ही आहात, महात्मा फुलेंनी संघर्ष केला म्हणून आज तुम्ही आहात, नाहीतर हे आपण नसलो असतो. त्याच्यामुळे युवकांना मला हेच म्हणायचं की जरा बुद्धी भानावर ठेवा. भुजबळ साहेब सर्वोच्च नेते आहेत या देशामधले ओबीसींच्या, त्यांच्या पाठीशी ठाम राहा, कारण ते आपल्यासाठी लढतात. त्यांना गरज आहे का आरक्षणाची? त्यांच्या मुलांना आरक्षण मिळणार आहे का? शरद पवारांना आरक्षण मिळणार आहे का? देवेंद्र फडणवीसांना आरक्षण मिळणार आहे का? कुठल्याही आमदार खासदारांच्या लेकरांना हे आरक्षण मिळणार नाही. राजकीय मिळेल पण सामाजिक, शैक्षणिक आणि नोकरीचं मिळणार नाही. तो लढा आपल्यासाठी आहे. म्हणून आपण युवकांनी जास्तीत जास्त संख्येने ओबीसीने आपापल्या गावामध्ये आपली एकजूट करा. आणि ओबीसीचा लढा आजचा नाही आहे, आपलं हे आक्रमण आरक्षण आज ना उद्या संपण्यासाठीचा हा वाटचाल आहे. ही वाटचाल खूप मोठी आहे, रिझर्वेशन पॉलिसी संपवण्याची आहे. त्यामुळे प्रत्येक गाव, छोटं गाव असू दे, आपलं पुरंदरसारखं मोठा गाव असू दे किंवा छोटं गाव असू दे, तिथून हा लढा उभारला पाहिजे असं मी ह्या तुमच्या माध्यमातून विनंती करते.
धन्यवाद मॅडम. आपण जो मोलाचा सल्ला ओबीसीमधल्या आणि संबंध युवक युवतींना दिला, महिलांना सुद्धा आपण जो सल्ला दिला आणि एकूणच ओबीसी जी चळवळ सध्या चालू आहे आणि आरक्षणाच्या विषयावर आपलं मत, परखड मत मांडलं, त्याबद्दल आपले पुनश्च एकदा आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय मल्हार, जय ओबीसी.
जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय ओबीसी.